एकतर ही एकशे अकरा वर्षाची जुनी संस्था आहे, सभासदांच्या अतिशय त्यागातनं उभी राहिलेली संस्था आहे आणि महत्वाचं म्हणजे ही शिक्षण देणारी संस्था आहे, ही नफा कमवणारी, पैसे कमवणारी संस्था नाही. आणि आपल्याला सार्वजनिक संस्था असल्यामुळे आपल्याला सार्वजनिक पर्याय उपलब्ध असताना आपण खाजगी पर्यायाला का जावं? या खाजगी पर्यायाला आमचा विरोध आहे, ज्याच्यामध्ये संस्थेला अतिशय तोटे होणार आहेत. त्या तोट्यांना का सामोरं जावं? म्हणजे एक तर संस्थेची जमीन द्यावी लागणार, संस्थेच्या इमारती द्यावी लागणार, ज्याची किंमत चारशे साडेचारशे कोटी आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यावरती अं, कार्यकारिणीचा काहीही कंट्रोल नसणार आहे, त्याच्यामध्ये फक्त सरचिटणीस आणि चार लोक जाऊ शकणार आहेत. मग निवडून दिलेली कार्यकारिणी जर काम करणार नसेल तर त्या त्या विद्यापीठाचा आम्हाला उपयोग काय? दुसरं म्हणजे चौथं म्हणजे स्कॉलरशिप तिथं देता येणार नाहीये. या संस्थेत नावलौकिक असं आहे की ऐंशी टक्के विद्यार्थी ही स्कॉलरशिप मिळतात, चांगलं शिक्षण मिळतं, चांगला प्राध्यापक वर्ग आहे म्हणून येतात. नंतर वेतनाची निश्चिती इथं नाहीये. तुम्ही कुणालाही अपॉइंटमेंट करणार, कितीही पगारावर करणार आणि कधी काढून टाकणार, हा एक धोका इथं आहे. आमच्या ह्या आकृतीबंधामध्ये प्राध्यापकाला वेतनाची निश्चिती असते, त्याला माहिती तो सुरक्षित आहे वेतनाच्या दृष्टीने. विद्यार्थी सुद्धा सुरक्षित आहेत की मला कधी ना कधी मी आज नाही चार महिने फी दिली तरी हे थांबणार आहेत.
विरोधानंतरही
आमची कायदेशीर लढाई सगळ्यांची सुरू राहील. आम्ही हा आम्ही खाजगीकरणाकडे कधीही जाऊ देणार नाही.
एकीकडे मुख्यमंत्री बेरोजगार युवक कल्याणचा मुद्दा असेल आणि आता हा विद्यापीठाचा, कुठेतरी संस्थेची बदनामी मोठ्या प्रमाणात, जे संस्थेचं नाव महाराष्ट्रभर वाटतंय.
रोजगार योजनेमध्ये तर आमच्या संस्थेला शंभर वर्षामध्ये जे आमचं उज्ज्वल परंपरा होती, जो ग्राफ आमचा वर चाललेला होता, त्याला अतिशय काळीमा लागलेला आहे. अठरा ते पस्तीस मधल्या मुलांना तुम्हाला प्रशिक्षण द्यायचं होतं, ते तुम्हाला देता आलं असतं. तुमच्याकडे एन नंबर ऑफ कोर्सेस होते, तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पारितोषिक घेता आलं असतं त्याच्या बदल्यात, ते तुम्ही घेतलं नाही. तुम्ही तुमचाच स्टाफ त्याच्यामध्ये दाखवला, जो ग्रँटेड होता, जो सोडून गेलेला होता, जो काढून टाकलेला होता, त्यांचे पैसे तुम्हाला भरून द्यावे लागले असं आम्हाला समजतंय. आणि इथे खाली बघावं लागतं. मला कधीच आठवलं नाही बारा वर्षामध्ये की आम्ही मंत्र्यांच्या दरबारी गेलो आणि आम्हाला इतकं सन्मानाने वागणूक दिली आणि इतकं पटकन आमची कामं होत गेली बिना पैशाची. तेव्हा हा सन्मान कुठेतरी डळमळीत झाला असं मला वाटतंय.